नमस्कार, मी सचिन भाऊ पडवळ. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवडी काळा चौकी प्रभाग क्रमांक 206 मधून शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या शिवशक्ती युतीचा उमेदवार म्हणून मी यावेळेला उमेदवारी लढवत आहे. प्रभाग क्रमांक 206 हा माझा नुसता प्रभाग नसून ते माझं कुटुंब आहे आणि या प्रभागामध्ये राहणारी नागरिक जनता हे माझ्या कुटुंबामधील सदस्य आहे. 2017 पासून 2026 पर्यंत म्हणजेच नगरसेवक पदाची 5 वर्ष आणि माजी नगरसेवक म्हणून 4 वर्ष मी या प्रभागातील विविध प्रश्नांची उकल करण्यासाठी प्रयत्न केले. मग ते नवीन आरोग्य केंद्र असू दे, एक मजली, दोन मजली शौचालयाची सुविधा असू दे, घरोघरी पाणी व्यवस्था असू दे, आणखी इतर नवीन नवीन संकल्पना, मग मुंबई महापालिकेच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत बस सेवा असू दे, अशा विविध संकल्पना नवीन नवीन आणण्याचा प्रयत्न महानगरपालिकेच्या माध्यमातून या प्रभागात केला. नुसतं नगरसेवक म्हणजे वॉटर, मीटर, गटर यापुरता मर्यादित न राहता मुंबईच्या विविध प्रश्नांवरती, मुंबईच्या विविध समस्यांवरती मुंबई महापालिकेच्या सभागृहामध्ये आवाज उठवला. माझी आपल्याला विनंती आहे, आपण गेल्या वेळेला ज्याप्रमाणे मला मतदान करून निवडून दिलं तसं ह्या वेळेला देखील मी मशाल हाती घेऊन उभा आहे. माझी आपल्याला विनंती आहे, 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण मशालचं जे बटन आहे 4 नंबरला प्रभाग क्रमांक 206 मधून, या बटनावरती बटन दाबून, हे बटन दाबून आपण मशाल या निशाणीवरती शिक्का मारायचा आहे आणि मला बहुमताने विजयी करून द्यायचं आहे. नक्कीच पुढच्या 5 वर्षात देखील अधिकाधिक नवीन संकल्पना, नवीन नवीन उपाययोजना या प्रभागामधून आणून या प्रभागातील नागरिकांचं आरोग्यमान कसं उंचावेल, या प्रभागातील नागरिकांना सुविधा कशा मिळतील हे मी पाहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.